आज मी तुम्हाला दूधवाढीवर औषध सांगणार आहे. आता हे असं औषध आहे की तुम्ही शेळ्या मेंढ्यांना जर खुराक जरी दिला ना तरी खुराकाने सहित तेवढं दूध शेळ्या मेंढ्यांना येत नाही, तेवढं दूध हे औषध दिल्यानंतर येतं. आणि मी स्वतः वापरत आहे, आता चालू कंडिशनला मी स्वतः वैयक्तिक वापरत आहे. दीपावलीमध्ये मी आणलेलं आहे आणि ह्याची किंमत अगदी म्हणजे अगदी 0 रुपये आहे, म्हणजे अगदी स्वस्तामध्ये हे भेटत औषध आहे. जसं की या औषधाचं नाव आहे मायफेक्सा असं. हे औषध तुम्हाला मेडिकलमध्ये भेटून जाईल, नाही भेटलं तर तुम्ही नाव सांगून किंवा थंबनेलवरती तुम्ही फोटो पण दिसेल तुम्हाला, तेथील स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन तुम्ही मेडिकलवाल्यांना दावू शकता. त्याचं नाव आहे मायफेक्सा असं, बरोबर. आता ही औषधाची किंमत किती आहे माहीत आहे का? हे औषधं जवळ आसपास मला मी दीपावलीच्या पिरियडमध्ये आणलेलं आहे, जवळ आसपास मला एक 700 रुपयाच्या आसपास बसलेलं आहे हे औषध, बरोबर. आता ते 700 रुपयाला जवळ आसपास 5 लिटर आलेलं आहे. तुमच्यात जर शेळ्या मेंढ्या कमी असतील तर तुम्ही जवळ आसपास 1 लिटर किंवा अर्धा लिटर आणायला गेला तर म्हणजे अगदी कवडीच्या भावामध्ये हे तुम्हाला औषध भेटून जाणार आहे. जास्त महाग वगैरे काही नाही आणि ह्याचे साईड इफेक्ट वगैरे कोणत्याही प्रकारचे नाहीत. मी स्वतः वापरतो. दुधू म्हणजे माझ्यात असा म्हणजे फायदा मला झाला आहे की जेणेकरून मी मका वगैरे पण देऊन बघितली, पण मकेपेक्षा मला ह्या औषधाचा रिझल्ट जास्त वाटला. कारण का औषध दिल्यानंतर काही मेंढ्यांना मी मका दिली आणि काही मेंढ्यांना हे औषध दिलं, तर ह्या औषधाचं कसं औषध दिल्यानंतर मला दुधू जास्त प्रमाणात आला आणि ते पिल्लंही म्हणजे असं जराशी निवांत असे बसायचे. आणि बाकी जे होते मकवरचे जे पिल्लं होते, म्हणजे ज्या मेंढ्यांना मका चारली होती त्यांची पिल्लं होती, ती पिल्लं अशी संध्याकाळचं असं बिया बियासारखी अशी वरडायची, बरोबर. म्हणजे त्यांना दूध कमी पडत होतं आणि या औषधानं म्हणजे त्यांची भूक जी असते ती भूक भागवण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही वापरा अगर ना वापरा, त्या औषधाचं नाव मी सांगितलेलं आहे. आणखी तुम्हाला सांगतो, मायफेक्स असं त्या औषधाचं नाव आहे, त्याचा थंबनेलवरती फोटोही देतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे औषध मी किती पाजतो तर जवळजवळ 10 ते 12 मिली सकाळचं औषध पाजत असतो आहे अमावस्यापोटी. जवळ आसपास महिन्यातनं 20 ते 25 दिवस पाजलं तरी चालून जातं, पण तुम्ही कटाकटी 18 ते 20 दिवस पाजू शकता, बरोबर. ह्याचे 18-20 दिवस सरासरी जर तुम्ही महिन्यातून पाजलं तर तुम्हाला रिझल्ट दिसून येतील. आणि जवळ आसपास जास्त दिवस नाही तर 2.5 ते 3 महिन्यापर्यंतच तुम्ही पाजू शकता, बरोबर. ह्यापेक्षा जास्त पाजायचं नाही. आता हे औषध तुम्हाला काही मेडिकलवाले जास्तही भाव म्हणतील, पण तुम्ही कमी जास्त करून मेडिकलवाल्याकडून डिस्काउंट घेऊ शकता. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की 700 ते 800 रुपयाच्या रेंजच्या आतमध्ये आत बाहेरच भेटायला पाहिजे, 800पेक्षा जास्त महाग घेऊ नका, बरोबर. म्हणजे 5 लिटरचा भाव सांगतोय, लिटर 2 लिटरचा नाही, बरोबर. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.